मनीषाताई नमस्कार. कशा पद्धतीने आजचा उत्सव हा साजरा होत असतो?
आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही देवळामध्ये आपण प्रसादाचं वाटप ठेवलेलं आहे. खिचडी आणि केळं वगैरे आपण सगळ्यांना वाटतोय. परंतु ह्या देवळामध्ये आमच्या जर तुम्हाला माहित असेल की आपलं इच्छापूर्ती गणपतीचं जे मंदिर आहे आपलं, आणि तिथे साक्षात आज आपण हे विठू रखमाईचं पण जे इथे दर्शन सर्वजण इथे घ्यायला येत आहेत, तर आपण पांडुरंगाची एवढीच इच्छा आपण व्यक्त करतो की सगळ्यांच्या इच्छा मनोकामना हे देव आपले पूर्ण करतात. आमच्या तर केल्या तर सगळ्यांच्या पूर्ण व्हावेत हीच आमची इच्छा आहे. आणि आज आम्ही इथे इतकंही केलेलं आहे की छोटी छोटी जी मंडळी आहेत आपली, जे लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही सांगितले की वेशभूषा स्पर्धा ठेवली की कोणी तुम्हाला विठू रखमाई सारखं तयार होऊन यायचं असेल तर त्यांच्यासाठी कार्यक्रम ठेवलाय. संध्याकाळी आपण पाहावा विठ्ठल हा एक कार्यक्रम गाण्यांचा, सुंदर गाण्यांचा विठ्ठलाचा ठेवलेला आहे. जे वायकर साहेबांनी आजपर्यंत आपण जी काही इथे जी काय गणपती म्हणा, इतकी देवळांची जी स्थापना केलेली आहे आणि त्या अंतर्गत आपली जी ही पुण्याई, आपली जी आपल्या देवांची जी आपल्याला पुण्याई लाभलेली आहे या जोगेश्वरीला, ती अशीच कायम राहून दे हीच आपण देवाची प्रार्थना.
या ठिकाणी ताई एक खास महत्वाची बाब अशी आहे की नेहमी लोकांना गोरगरिबांना जेवण दुपारी आपण या ठिकाणी देत असतो. ही फार मोठी गोष्ट आहे. अन्नदान श्रेष्ठ दान मानलं गेलं.
हो, नक्कीच. ते त्यासाठी तर आम्ही पहिल्यापासूनच आमची इच्छा होती की कायम की ज्यांनी जे आई बाप असतील की जी मुलं हल्ली मुलांना वेळ नसतो, तर त्यामुळे अशा आई वडिलांना आम्ही इथे संध्या दुपारच्या वेळेला आपण जेवण वगैरे देतो. आज मीही त्या सिनियर सिटीजन्सना त्यांना कपडे, त्यानंतर चपला, आज आम्ही तेही वाटप करणार आहोत. ते साधारण 12-12:30च्या दरम्यान आम्ही ते दुपारी करणार आहोत, की जेवण झाल्यानंतर आम्ही ते करणार आहोत.
तर हे मला खास आवर्जून विचारावं असं वाटतं की गेली अनेक वर्ष ही सेवा सुरू आहे, किती लोक याचा लाभ लोक घेत असतील, किती लोकांना आपण दिलं
भरपूर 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 लोक, म्हणजे अक्षरशः खरं तर म्हणायला पाहिजे की हेच आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे की ह्या लोकांची जे आपण पोट भरतो, जे अन्न आपण जे त्यांना देतो, त्यांचं जे पोट होत भरतं, त्याच्याने आपली जी त्यांची जी आत्मा तृप्त होते हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण हे वारंवार, असं नाहीये की आम्हाला काहीतरी शो करायचा आहे, असं काही नाही. आमची एक मनोभावी इच्छा असते की आपण सगळ्यांचं भलं करावं आणि हा देवाने आम्हाला भरभरून दिलेला आहे, ते आम्ही दोन्ही हाताने आम्ही लोकांना देतो, एवढं लक्षात घ्या.
आज आषाढी एकादशी लोकांना कशा पद्धतीने आपण शुभेच्छा द्याल?
आम्ही एवढीच शुभेच्छा देतो की ह्या आषाढी एकादशीला आज आपण जे पंढरपूरला जे दृश्य पाहिलेलं आहे, जे टीव्हीच्या माध्यमातून आज आम्ही पाहिलं, कारण आम्ही तर तिथे गेलो नाही, की इतकी गर्दी आहे, तर त्या गर्दीमध्ये सुद्धा जे वारकरी लोक आज जे गेले, खरोखरच त्यांची भक्ती अतिशय अफाट आहे. ती बघून पाहून असं वाटतं की खरोखर ह्या वयात सुद्धा ही लोक बिचारे तिकडे जात आहेत. आणि आज आम्ही छोटीशी का होईना ती छोटीशी सेवा इथे आपल्या देवळात करतोय आणि त्या देवळात सगळ्या येणाऱ्या भाविकांचं आम्ही स्वागत करतो. आमच्या देवळात कधीही धक्काबुक्की होत नाही, कोणालाही धक्का दिला जात नाही की लवकर लवकर दर्शन घ्या आणि जा. तुम्ही अगदी मनसोक्त बसा, देवाची प्रार्थना करा.